महागाव पोलीस स्टेशन येथे शांतता समितीची सभा संपन्न. येणारे गणेशोत्सव, ईद मिलाद सणाच्या अनुषंगाने महागाव येथे शांतता समितीची सभा महागाव पोलीस स्टेशनच्या वतीने घेण्यात आली. गणेशोत्सव, ईद मिलाद, दुर्गा उत्सव या सणाच्या अनुषंगाने सभेचे आयोजन करण्यात आले होते. येणारे सण उत्सव शांततेत साजरे करण्यासाठी पोलीस स्टेशनकडून आवाहन करण्यात आले. यावेळी गणेश मूर्तीची काळजी घेणे, मिरवणुकीचा रूट आणि डी जे आवाजावर चर्चा झाली. गणेश मंडळाचे याविषयी मत जाणून मार्ग काढण्याची भूमिका ठाणेदार धनराज निळे यांनी घेतली. गावातील नागरिकांनी उत्सवात बाधा येऊ नये म्हणून काही हरकती नोंदविल्या. प्रामुख्याने जगदीश नरवाडे यांनी तालुक्यातील अवैध धंद्यावर आपले परखड मत व्यक्त केले. अवैध व्यवसाय तालुक्यात जोराने चालू आहे. पोलीस प्रशासन बघ्याची भूमिका का घेतात? त्यांनी प्रत्यक्ष अवैध धंदेवाल्याकडून पोलिसांचे आर्थिक हितसंबंध जोपासत आहे का? तालुक्यात मोठ्या प्रमाणात नशेचा काळाबाजार चालतो. प्रत्येक गावात दहा ते पंधरा हातभट्ट्यामुळे दारूचा महापूर प्रत्येक गावात आला आहे. गांजा मोठ्या प्रमाणात राजरोसपणे पानटपरीपासून ते मुख्य ठिकाणी विकला जातो. गांजाची मोठ्या प्रमाणात तस्करी होत आहे. बसस्थानक परिसरात अवैध प्रवासी वाहतूक सुरू आहे. मुलींच्या, महिलांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. यावेळी ठाणेदार धनराज निळे यांनी या सर्व बाबीची लवकरच दखल घेऊन मोठी कारवाई करू असे आश्वासन देऊन मीटिंगची सांगता झाली. यावेळी नगरसेवक संभाजी नरवाडे, नगरपंचायतच्या नगराध्यक्षा सौ सुनंदाताई दिलीपराव सुरोशे, रामराव पाटील नरवाडे, जगदीश नरवाडे, दिलीप कोपरकर, गजानन वाघमारे, विनोद कोपरकर, निलेश नरवाडे, पवन रावते, संजय कोपरकर, महागाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार धनराज निळे व तालुक्यातील गणेश मंडळाचे अध्यक्ष, सचिव हे प्रामुख्याने उपस्थित होते.